मोदी सांगतात पवारांचं बोट पकडून राजकारणात आलोय, त्यामुळे आजची परिस्थिती पाहता मला माझ्या बोटाची काळजी वाटतीये असं शरद पवारांनी म्हटलंय. आपलं बोट दुसऱ्याच्या हातात दिल्यावर काय होतं हे आज कळलंय असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टोलेबाजी केली आहे.
नरेंद्र मोदी सांगतात की शरद पवारांचे माझे संबंध फार चांगले. त्यांनी एका ठिकाणी भाषण केले, शरद पवारांचं रोज धरून मी राजकारणात आलो. आज देशाची अवस्था बघितल्याच्या नंतर मला माझ्या बोटाची काळजी वाटायला लागली. माझं बोट भलत्या संख्याच्या हातात देता कामा नये, दिलं तर काय होतं हे मोदी साहेबांनी या देशात दाखवलेलं आहे.